कल्याणपूर्व येथे राणी दुर्गावती आदिवासी मंडळ व स्फूर्ती फाउंडेशन मी मंत्रा संयुक्त विद्यमाने महिला सन्मान सोहळा संपन्न कल्याणपूर्व गौराई बँकवेट हॉल येथे राणी दुर्गावती आदिवासी मंडळ व स्फूर्ती फाउंडेशन मी मंत्रा संयुक्त विद्यमाने येथे जागतिक महिला दिनाचा औचित्य साधत महिला सन्मान सोहळा शीतल मंडारी अध्यक्षा राणी दुर्गावती आदिवासी मंडळ शिल्पा बजरंग तांगडकर स्फूर्ती फाउंडेशन महिला प्रमुख श्रीती बावसकर मी मंत्रा प्रमुख यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आला होता विविध क्षेत्रातील सामाजिक शैक्षणिक आरोग्य कला क्रीडा उद्योजक उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान या कार्यक्रमात करण्यात आला यामध्ये नेहा गायकवाड रेश्मा खरात रीना जयस्वाल नीलम व्यवहारे गीता काळे चारुशिला पाटील अमृता सावंत भावना आरोटे हिरा आवारी मनीषा मोरे मीनाक्षी पाटील पूनम जगताप प्रतिभा वागचौरे पुष्पा रत्नपारकी सुनीता राजपूत गौतमी माने रुपिंदर कौर सागर घेगडमल संगीता विस्पुते श्रुती बावस्कर सीमा सिंग स्मिता गायकवाड वैशाली पाटील वंदना कबाडे वंदना श्रीवास्तव वृंदा खर्डीकर विजया जाधव सुवर्णा राजपूत या मान्यवर महिलांचा सन्मान करण्यात आला कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कल्याणपूर्व कार्यसम्राट आमदार सौ सुलभा गायकवाड माजी नगरसेवक महेश गायकवाड नगर माजी नगरसेवक आनंद गायकवाड स्फूर्ती फाउंडेशन अध्यक्ष बजरंग तांगडकर नामवंत उद्योजक रवींद्र विठ्ठल कोठावदे आशिष घोडके नृत्य दिग्दर्शक पत्रकार चारुशिला पाटील ॲडव्होकेट भरत पाटील अमी नगरकर प्रतिष्ठान अध्यक्ष मंगेश शेळके डब्ल्यू कर्मचारी श्री यशवंत शिंदे रुपिंदर कौर शिक्षिका विनीषा सदडेकर स्फूर्ती फाउंडेशन पदाधिकारी गणेश कंडू आराधना देशपांडे सोनाली माने जानवी शर्मा उपस्थित होते यावेळी ज्येष्ठ पत्रकार व शिवचरित्र व्याख्याते शांताराम तांगडकर यांनी महिलांना मार्गदर्शन केलं तसेच उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करत महिलांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली विविध सांस्कृतिक नृत्य गायन मनोरंजन कार्यक्रम स्पर्धा लकी ड्रॉ करसना लॅब कडून मोफत रक्त तपासणी महिलांसाठी ईशा नेत्रालय व स्प्रिंग टाइम क्लब कल्याण तसेच विविध ब्युटी सलून कडून महिलांसाठी मोफत कूपन व बक्षिसांची वितरण आयोजकांकडून करण्यात आले यावेळी दररोजच्या जीवनातून वेळ काढत महिलांनी गाण्यांच्या तालावर नाच करत आनंद लुटला व विविध सांस्कृतिक नृत्य करत महिलांनी आपल्या कलेचं प्रदर्शन करत सर्वांची मनं चिंकली कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक शीतल मंढारी शिल्पा तांगडकर शिती बावसकर यांनी विशेष मेहनत घेतली व शेवटी उपस्थितांचे आभार मानले